राज्यामध्ये विधानसभेचा निकाल लागला, ईव्हीएम बद्दल साशंकता व्यक्त होत आहेत आणि फेरमत मोजणीसाठी तीस उमेदवारांनी अर्ज केला आहे. त्यासाठी त्यांनी जी रक्कम असते ती रक्कमही भरलेली आहे. नियमाप्रमाणे इलेक्शन कमिशनच्या जेवढे मतदान केंद्र असतात त्यापैकी पाच टक्के मशीनांची फेरमत मोजणी करता येते आणि व्हीव्हीपॅटच्या ज्या चिठ्ठ्या असतात त्या मोजल्या जातात. परंतु आता ज्यावेळेस तीस लोकांनी अर्ज केला आहे त्यानंतर निवडणूक आयोग असं म्हणत आहे की आम्ही व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजणार नाही, आम्ही फक्त तुम्हाला एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवू की व्हीव्हीपॅट परत ईव्हीएम कसं कार्यरत होतं. एक डमी दहा ते पंधरा लोकांचं मतदान घेऊ आणि तुम्हाला सगळी ही कार्यपद्धती दाखवू. खूप मोठा गुमजाव निवडणूक आयोगाने केल्याचं आपल्याला दिसत आहे. निवडणूक आयोग एवढं मजूर झाला आहे की ते म्हणत आहे की जर तुम्हाला व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजायच्या असतील तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जावा, सुप्रीम कोर्टाकडनं नोटीस आणा, मगच आम्ही पाच टक्के जे व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजू. सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच निर्णय दिला होता चार वर्षापूर्वी की ज्याला काही शंका असेल निकाल लागल्यानंतर ईव्हीएम वर उमेदवारांनी पैसे भरा निवडणूक आयोगाकडे आणि पाच टक्के ज्या मशिनी असतील त्यांचे व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या चेक करता येतील. आणि ह्याच नियमांचा फायदा घेऊन सुजय विखे पाटील ज्यावेळेस लोकसभेला पराभूत झालते निलेश लंके यांच्या विरुद्ध, त्यांनीही पैसे भरले होते पन्नास लाखाच्या आसपास व पाच टक्के मशीनांचे व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या चेक केल्या होत्या. परंतु त्यावेळेस व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या आणि ईव्हीएम मधले जे मतमोजणीची गिनती होती ती समान आढळल्यामुळेच आज निलेश लंके हेच नगर जिल्ह्याचे खासदार आहेत. याच नियमाप्रमाणे तीस जणांनी आता फेरमतमोजणीसाठी पैसेही भरलेले आहेत, दहा लाख वीस लाख जे काय आहेत ते, आणि फेरमतमोजणी व्हीव्हीपॅटची पाच टक्के मशीनांची झाली पाहिजे. परंतु निवडणूक आयोगाचा माजुरडापणा एवढा वाढलेला आहे, ते म्हणत आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जावा, तिथून आम्हाला नोटीस आणा. म्हणजे ही लोक आता सुप्रीम कोर्टात जाणार, तिथं खटला लढणार, त्यात दोन चार वर्ष जाणार आणि त्यानंतर या तीस उमेदवारांच्या व्हीव्हीपॅटच्या मशीनी पाच टक्के चेक करणार चार वर्ष झाल्यानंतर आणि ते साम्य आहे का ईव्हीएम काउंटिंग बरोबर हे तपासणार. अशा रीतीने या तीस उमेदवारांना जाणून बुजून निवडणूक आयोग त्रास देत आहे का? सुप्रीम कोर्टाने यापूर्वी जजमेंट पास केला आहे की ज्या उमेदवारांना इलेक्शन झाल्यानंतर आपल्या मतमोजणीवर डाऊट असेल, शंका असेल, त्यांच्यासाठी पाच टक्के व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजता येतील. त्यासाठी निवडणूक आयोगाकडे तुम्हाला प्रत्येक मशीनाचे सत्तेचाळीस हजार रक्कम भरावी लागतील. असे तुम्ही पाच टक्के म्हणजे कुठं पंधरा वीस मशीनांची रक्कम भरा आणि निकाल लागल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी मतमोजणी करून घ्या. काय वाटतंय आपल्याला, निवडणूक आयोग जाणून बुजून निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता ठेवत नाही आहे का? आपलं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.